आपण बघा पुन्हा एकदा कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे आणि आपण आलेलो आहे उल्हासनगरच्या गजानन मार्केटमध्ये आणि त्याचं कारण आहे की सोनूची उद्या शाळा चालू होत आहे,
शॉपिंगसाठी फक्त सोनूचे शॉपिंग.
शॉपिंगसाठी आलेलं आहे. बघूया काय काय घ्यायचं, तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. आता एका बॅगेच्या दुकानात आलेलो आहे.
आणि मी माझं मनाचं घेईल.
हा
आणि मी माझं मनाचं घेईल.
तुम्ही म्हणत
हा.
तर चला तर बॅगेच्या दुकानात आलेलो आहे, दाखवतो तुम्हाला बॅग.
चला तर
आणि चला जर चालू ठेव.
हाय कर, ओय हाय कर, हाय कर, दाखवा.
हां,
अरे काय यार मम्मी, छोटी पोर.
हा रेडी.
सिंगमची बॅग युट्यूब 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 चॅनल आहे.
हे बघा तर गाईस, हे बघा, मी कंपास घेतली आहे अशी.
जोरात बोल,
आणि इथे एक बटन आहे आणि इथे शॉर्पनर पण आहे आणि हे असं बटन दाबलं असं
दाखवते खोलून, खोलून दाखव. बटन दाबलं हे बघा, शॉर्पनर आहे याच्यामध्ये.
असं. आणि याच्या आतमध्ये लॉक पण आहे.
कॅल्सी आहे, कॅल्सी कॅल्सी कॅल्क्युलेटर आहे बघा, अशी कंपास आहे आणि दीडशे रुपयाची कंपास आहे सोनूचे हे.
कशी लॉक आहे, लॉक. कोणी खोल पण नाही शकत, कोणी सुद्धा पण नाही शकत. बघा,
तर बघा गाईस, असं टिफिन घेतलेलं आहे. तर बघा टिफिन बॉक्स पण सोनूला घेतलेला आहे.
बाई त्याच्यात मावणार किती भाजी,
तर बघा गाईस,
याच्यामध्ये मावणार किती भाजी टाकायची हे बघा बरं.
याच्यात एक टाकायची आणि याच्यात एक,
एवढूस एक घासाची भाजी जर दिली तर तो पोरगा तो उपाशीच राहायचा.
याच्यात एक टाकायची, याच्यात एक टाकायची.
नको नको, हा नकोच बाबा, जाऊ दे, कॅन्सल.
कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
ठीक आहे.
हा बघा गाईस, हा खोललेला आहे.
हा बघू आता. ते पकड.
हा ठीक आहे, नॉर्मल टिफिन. हा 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 ठीक आहे,
हा हा छान आहे,
हा
हा मस्त आहे, हा नॉर्मल टिफिन.
कारण हा याच्यामध्ये भाजी भरपूर मावल. पहिला पण सोनूचा असाच होता.
हा रे.
येस.
भारी. किती भाजी खाऊन खाऊन खाणार आहे सोनू, मला दाखवा. खाऊन खाऊन किती भाजी खाणार आहे सोनू. एक घासाची होती त्याच्यात, पण याच्यात आता दहा घासाची भाजी बसणार आहे.
पण मम्मी, तुला घाम तुला घाम आला, पहिले पुसून घे.
पण त्याला आता हीच. हा
आणि बघा कुसुमताईला घाम आलेला आहे. काय ग, कशामुळे आलं?
अरे काय घाम नाही येणार तर मी जिथं उभी त्यांनी काय मला तोच पंखा बंद करून ठेवलाय.
तिथेच बघ.
व्ही I P माणसाला असं गरमीत ठेवता का?
आणि हा टिफिन चॉईस केलेला आपण बघू शकता.
हा चॉईस
हा बघा,
ही वाली घ्या ना.
ही वाली बॉटल. अरे पिकनिकला जायचं का शाळेत जायचंय?
अरे सोना, ती पुरणार नाही तुला.
मम्मी, हे घेऊ का हे घेऊ?
प्लेट नाही पुढे जाशील संपली.
ही बघ ही बॉटल, ही बघ ही बॉटल चांगली आहे है ना?
ती छान आहे. तुला पाच वाजेपर्यंत कळायचे, बारा ते पाच लक्षात घे टाइम.
हा हे बघा ही घेतलेली आहे.
सोना, तू पाणी प्यायला इकडं बघ ना. हे बघा, एवढा सामान घेऊन झालंय. किती?
एक चार
चार वस्तू. आणि थोडीशी इथं एसी आहे. एसीचा सुकून घेतात. गरम झालं मला म्हणून. चला भूक लावू. तर हे बघा सोनू, सोनूची शॉपिंग झाली का? शॉपिंग सोनू
लई जड
झाली का शॉपिंग तुझी? हा, शॉपिंग झाली?
हा, आणि लई जड एक.
जड झालं?
हा,
उचल ना मग, उचल.
एवढं पावसाला
आ, सगळं घेतलेलं आहे आणि पाऊस आलेला आहे आता, बघू शकता काय. आणि
फोटो काढा आमचा जरा.
वन टू
गाईस, बॅग पण घेतली आहे मी.
हे बघा सोनू आणि सोनूच्या पप्पाला बॅग घेतली.
दोन
दाखव थोडं पिशवी ओपन करून. हा, हे बघा. बघू अजून काय खरेदी करायची ते.
लकी बॅग हाऊस ना,
तर चला गाईज, आम्ही निघालेलो आहे इथून. खूप पाऊस झालेला आहे, खाली बघू शकता. आणि यांनी बघा रेनकोट घेतलेला आहे बघा.
इलेक्ट्रिक.
टाइम नाही आहे, खूप घाई झाली आम्हाला जायची घरी, कारण पाऊस येणार आहे म्हणून.
<laughs>
चला भेटूया आपण घरी. तर बघू शकता गाईज, आम्ही घरी आलो.
कुठे जाऊ
इकडे आमच्याकडे पाऊस नव्हता, बाकी तिकडे पाऊस होता जोराचा, म्हणून लवकर आलो आम्ही.
उल्हासनगरला.
तर बघू शकता. तर परत एकदा मी तुम्हाला दाखवते की काय काय सामान आणला, काय काय नाही.
तर बघा काही दोन बॅग आणलेले आहेत. हे बघा, एक सोनूसाठी एक माझ्यासाठी बॅग आणलेली आहे.
बॅगचा कलर कुठला छान आहे ते कमेंट करून नक्की सांगा गाईज.
हा हा ब्लू कलर आहे ना, तर थोडा अंदाज असतो. हा ब्लू आणि एक ग्रीन आहे.
बॅक साईडने दाखवते गाईज, दोन मिनिटं.
तर बघा असे दोन बॅगा घेतलेल्या आहेत मस्तपैकी.
आणि ती पण दाखवा.
हे बघा,
कलर कुठला आवडला गाईज नक्की कमेंट करून सांगा.
हम्म.
हा काय बोलतोस?
मला वाला ग्रीन वाला आवडला.
ती माझी चॉईस आहे.
आणि इथे विराट कोहलीचा ऑटोग्राफ.
आपण थोडंसं खायला पण आणलेलं आहे गाईज, बघू शकता.
विराट कोहलीचा ऑटोग्राफ आहे का?
हे बघा आपण खारी आणि बटर आपल्याला चहाला लागतं ते नाश्त्यासाठी आणलेलं आहे. आणि याच्यात आहे कांदे बटाटे
मस्त आहे बॅग गाईस.
वस्तू आणलेल्या आहे. त्या वस्तू तुम्हाला दाखवत आहे.
मस्त आहे गाईस.
हे बघा ही एक बॉटल, एक बॉटल घरच्यासाठी आणलेली आहे.
हे बघा,
ही बघा, मस्त बॉटल आहे घरच्यासाठी. तिला धुवून नंतर भरायची ना उद्या. फ्रीजमध्ये ठेवून देऊ, फ्रीजमध्ये ठेवून देऊ का?
तशीच भरू. कशाला धुता, तशीच भरू आपण. चांगलं लागल ना पाणी द्यायचं.
ते तूच पिणार आहे का? मी नाही पिणार, मी जगातली पिणार. तर ही बॉटल आणलेली आपण.
कंपल्सरी माहीत नाही कारण की ते हे काय मम्मी काय असतं हे कशासाठी दिलं
कॅल्क्युलेशन आहे ते.
तर हे बघा, ही कंपास पेटी घेतलेली आहे.
कॅल्क्युलेशन म्हणजे.
आणि याच्यामध्ये एक
तर ही कंपास पेटी अशी आहे की याच्यामध्ये दोन खासियत आहे गाईस. तर बघू शकता बघा, इथं बटन दाबलं ना, हे बघा शॉर्पनर तर निघतं. तर आमचा सोनू किती काळ टिकवतो त्याच्यावरती आहे गाईस. बघू शकता, परत दाखवतो तुम्हाला एकदा व्हिडिओच्या माध्यमातून. हे बघा, टँग टँग. हां, आणि आता तुम्हाला ही अशी दिसत आहे डिझाईन. आणि अजून एक तुम्हाला याची खासियत दाखवतो. हे बघा, डँग डँग. आणि याच्यामध्ये कॅल्सी पण आहे, याला म्हणतात मराठीमध्ये कॅल्क्युलेटर. तर हे बघा, एक कॅल्क्युलेटर पण आहे. सोनू करोडाचा हिसाब करणार आहे याच्यामध्ये, बघू शकता. सोनू सगळे पाडे बिडे पाठ करणार आहे याच्यामध्ये, त्यामुळे घेतलेलं आहे. आता ती कॅल्सी किती दिवस टिकते ते माहीत नाही, गॅरंटी नाही. तर अशा प्रकारे कंपास घेतली आहे. याची प्राईस फक्त दीडशे रुपये आहे गाईस, एकदम स्वस्तामध्ये आहे. तर तुम्हाला आमच्या सोनूसाठी धडाधडीचा त्या एकाच दुकानामध्ये काही सगळं भेटतं. टिफिन आणलेलं आहे जेवणासाठी त्याला एक कंपास, ठीक आहे, दोन झाले. त्याच्यानंतर गाईस अजून आणलेलं आहे, ही बघा, त्याला बॉटल आणलेली पाणी पिण्यासाठी. याला काही खोलायची गरजच नाही आहे, कारण की हे बघा इथून पण असं पिऊ शकतो तो. हे बघा, मस्त बॉटल आहे येल्लो कलरची. त्याच्या आईची ख्वाहिश होती सगळं नवीन दरवर्षीप्रमाणे, किती दिवस टिकवतं माहीत नाही.
आणि आणि याच्यावर मी फोन पण करू शकतो माझ्या मित्रांना. याच्यावर मी फोन पण करू शकतो.
आणि हे बघा गाईस, सुंदरमच्या वह्या घेतलेल्या आहेत, तो खूप चांगला आहे सुंदरमच्या वह्या. त्याला आहे ना
डोक्यात घाला मग तू.
फोर लाईन, नको अपमान नको करू विद्येला. फोर लाईन, टू लाईन आणि <laughs> सिंगल लाईन, सहा वह्या घेतलेल्या आहेत गाईस. अशा प्रकारे आपली शॉपिंग झालेली आहे आजची, तमाम फुल झालेली शॉपिंग. आता त्याच्या कसं त्याची बॅग भरती काय भरती त्याच्या आईला माहिती.
बाकी होती का मग काही? हा, अजून बाकी होती तुमची शॉपिंग?
हा
कपडे घ्यायचे होते तुम्हाला?
नाही रे, काय नाही
शर्ट नको होते का तुम्हाला?
शर्ट नंतर घेऊ आता वीस तारखेनंतर. तर हे ठेवून द्यायचं.
चला तर व्हिडिओला एडिटच करूया आणि जेवून झोपून जाऊया गाईज.
हां यस. आणि अजून एक घेतलेलं आहे गाईस, तुम्हाला दाखवायचं राहून गेलं गाईस. मी एक माझ्याकडे नव्हतं, तर तुम्ही टू इन वन रेनकोट घेतलेलं आहे गाईस.
टू इन वन रेनकोट घेतला,
म्हणजे हे बघा, आतमधून पण आहे आणि बाहेरून पण आहे.
ग्रे कलर आणि आर्मी.
खूप छान, खूप छान आहे. आणि याची प्राईस पण आपण गुपित ठेवूया. किती तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा कितीला आहे हे.
दहा हजार
तर अशा प्रकारे आपण घेतलेलं आहे मस्तपैकी.
दहा हजार.
ठीक आहे, एक रेनकोट पण घेतलेला आपल्याला पाहिजे होतं. या बॅगेला भरपूर यूज केलेला आहे. बिचारीला आता अलविदा करायची वेळ आलेली आहे.
नाही नाही नाही, आता तीच वापरा तुम्ही. जी नवीन घेतली ना ती मी वापरते.
हा, तू काय आता कांदे बटाटा आणायला घेऊन जाणार आहे ती बॅग?
हा, कांदे बटाटे विकायला घेऊन जाईल.
हां, तर आता या काही बॅगला अलविदा करायचं उद्यापासून,
नका नका, अलविदा करूच नका.
कारण की माझ्या बायकोची ख्वाहिश होती की किती वर्ष वापरणार,
बरोबर आहे ना मग.
तर आता हिला अलविदा करूया.
धड दिसती का ती बॅग?
हो,
करा,
तो छोटासा व्हिडिओ कसा वाटला काही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नको विसरा.
आणि असंच भरभरून प्रेम देत राहा आणि आमचे व्हिडिओ असेच नवीन नवीन येत येणारे बघत राहा.
आणि आणि नक्की लाईक सबस्क्राईब कर.
हां, डबल डबल नाही बोलायचं. धन्यवाद. जय भीम, जय नमो बुद्धाय, जय संविधान. चला
Good night.
Good night.
हे जेवण चल.